सदृढ शरीराबरोबरच सदृढ मन सुद्धा महत्त्वाचे, वाल्हे येथे डॉक्टर संजीव कुमार जाधव यांचं प्रतिपादन. जीवनामध्ये जर पुढे जायचे असेल तर विद्यार्थ्यांच्या सदृढ शरीराबरोबरच त्यांचं मन देखील सदृढ असायला हवे, असे प्रतिपादन आरोग्य उपसंचालक संजीव कुमार जाधव यांनी केले. पुरंदर तालुक्यातील वाल्हे येथे ऑस्ट्रेलियातील अतिदक्षता विभाग तज्ज्ञ निलेश शहा यांच्या माध्यमातून महर्षी वाल्मिकी विद्यालयात करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर संजीव कुमार जाधव यांच्या व्याख्यानाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी शरीराच्या सुदृढतेबरोबरच मनाची सदृढता देखील आता आवश्यक असल्याचं म्हटलंय.
मला असं वाटतं मानसिक आरोग्य आपण जपण्याची गरज आहे शरीराच्या आरोग्यापेक्षा. ते इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे बघा, म्हणजे strong mind can carry weak body but strong body could not be carried by weak mind. तर ते काय म्हणतंय की मन जर सक्षम असेल, है ना, रामदास स्वामी पण सांगून गेलेत, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण वगैरे, अशा पद्धतीचं एक सुंदर त्यांचं एक सुभाषित आहे. मन नीट ठेवा ना, सगळ्या गोष्टी नीट होतात. तर सांगायचा उद्देश असा होता एवढं की आपल्याकडं ना एक मानसिक आरोग्याची हेल्पलाईन आहे. तुमच्याकडे वह्या वगैरे नाही आहेत, पण मी इथं ठेवून जाईल तो नंबर. सर इथं बाहेर पण कुठेतरी कुठेतरी कार्यालयाच्या बाहेर वगैरे तो नंबर लावण्याची गरज आहे. One four four one six नावाचा एक नंबर आहे, चौदा चारशे सोळा. लक्षात ठेवा थोडासा, मी सांगतोय, चौदा चारशे सोळा हा नंबर ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतोय. ह्या नंबरवर चोवीस बाय सात तुम्हाला मानसिक आरोग्याचं मार्गदर्शन उपलब्ध आहे. आणि इथं काउन्सिलर बसलेले आहेत. काउन्सिलरला तुम्हाला जर काउन्सिलिंग नाही करता आली तर तो कॉल अपग्रेड होतो, वर जातो, सायकोलॉजिस्ट, सायकॅट्रिक नर्स तुम्हाला डील करतात. आणि तिथं जरी कॉल तुम्हाला तो समाधानकारक नाही वाटला तर ते कॉल पुढे जातो आणि सायकॅट्रिस्ट तो कॉल घेतात. अशा पद्धतीत चोवीस बाय सात अशी टेलीमानस नावाची हेल्पलाईन आहे. काय नाव आहे? टेलीमानस. तर हा पण एक अत्यंत केंद्रीय मंत्रालयाचा एक अभिनव उपक्रम आहे. तुम्हाला सांगत याच्यासाठी होतो की हे फक्त विद्यार्थ्यांसाठी सांगत नाही, म्हणजे हे अगदी आपण सगळे इकडं, म्हणजे माझ्यापासून सगळे तिकडं खुर्च्यांवर बसलेली सगळी मंडळी, कुणा कुणाला घरामध्ये मला सांगा मानसिक आरोग्याचा प्रॉब्लेम नाही असं होऊ शकत नाही. म्हणजे महाराष्ट्र काही वर्षापूर्वी शेतकऱ्यांच्या आत्महत्याग्रस्त राज्य म्हणून गाजलं आपलं, है ना, हे माहिती आहे ना, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्याकडे होतात खूप जास्त. तर असे मनाच्या आरोग्याचे खूप सारे प्रश्न आहेत. आणि होते काय माहिती आहे का की याच्यामधून ज्या मनाच्या व्याधी आहेत ना, ज्या तुम्ही तुम्ही इंटरप्रिट पण करत नाही, तुम्हाला काय होते अस्वस्थपणा मनाची व्याधी आहे, पण आपल्याला अस्वस्थपणा आपण नॉर्मली घेतो. डिप्रेशन है ना, नैराश्य, नैराश्याचे तीन प्रकार आहेत, सौम्य, मध्यम, जास्त तीव्र किंवा काय वगैरे. पण नैराश्य हे मानसिक व्याधीचं लक्षण आहे, तिथं समुपदेशन घेण्याची गरज आहे, कुठेतरी कॉल करण्याची गरज आहे, पण ते आपण घेत नाही. भुकेचे आजार वाढत चाललेत, अपेटाईट डिसऑर्डर म्हणतो ज्याला आपण, स्लीप पॅटर्न्स डिस्टर्ब झालेत, झोपेचे पॅटर्न डिस्टर्ब झालेत. ते सगळं हळूहळू थोडंसं मला असं वाटतं की कुठेतरी समाज मनाच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतोय असं वाटतंय. आणि याच्यासाठी ही जी काही टेलीमानस हेल्पलाईन तुम्हाला सांगितली तर ती थोडीशी आवर्जून एकदा कॉल करून बघा. शिक्षकांना माझी विनंती आहे की एकदा डमी कॉल करून बघा टेलीमानसला आणि तुम्हाला काय रिस्पॉन्स येतोय बघा.
तो मुलांना थोडासा सुचवा. मी याच्यासाठी असं सांगतोय की ती टेलिमानस हेल्पलाईन जर त्या नंदुरबारच्या जिकडे आत्महत्या झालेल्या मुलांना जर माहीत असत्या तर कदाचित मे बी काही आत्महत्या आपण त्याच्यामधल्या टाळू शकलो असतो. पण दुर्दैवानं थोडंसं तो नंबर थोडा त्याची पब्लिसिटी, त्याची I E C होण्याची जास्त गरज आहे असं वाटतं.